आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक दोनशे तेवीसवर मी चिंतन मांडणार आहे. अभंग हिंदी आहे आणि चिंतन मी मराठीमध्ये मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. अभंग सहा चरणाचा आहे, एक चरण चार कटकणीचा आहे. असा मोठा असणारा अभंग असल्यामुळे प्रत्येक चरणावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. तम भजाते बुरा जिकिरतै करे, शिर काटे उर कुटे तह झड करे. प्रथम संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, तम भजाते बुरा जिकिरतै करे, शिर काटे उर कुटे तह झड करे. कारण महाराज या अभंगामधून द्वेष ज्याच्या जीवनामध्ये गेलेला नाही आणि जो द्वेष असल्यामुळं मग तो तमगुण त्याच्या जीवनामध्ये आहे. मग तो भगवंताची भक्ती करीत असल, तो संसारात असल, परमार्थात असल, कुठेही असल, मग त्याच्या जीवनामध्ये जर द्वेष असल तर तो अत्यंत वाईट असणारा दुर्गुण आहे. तो अत्यंत नकारात्मक विचार मनुष्य त्याच्या जीवनामध्ये करीत राहतो. त्याची भावना सतत नकारात्मक विचार त्याच्या मनामध्ये चालू असतात. कशामुळं? त्या द्वेषामुळं. आणि त्या द्वेषामुळं काय होतं, त्याला राग उत्पन्न होतो. मग राग उत्पन्न झाला की त्याच्यामधून तिरस्कार, आणि त्या तिरस्कारामधून मत्सर, आणि हे मत्सर एकदा त्याच्या जीवनामध्ये निर्माण झाला की त्याचं ते अज्ञान, भीती आणि दुःख. अज्ञान कशामुळं? हा कुणाचं कुणासोबतही त्याच्या जीवनामध्ये बोलत असताना, वागत असताना, त्याच्या घरामधली व्यक्ती असो, बाहेरली व्यक्ती असो, तिचं जे बोलणं आहे, ती जो बोलतो, घरचा असो बाहेरचा तो असो, त्याचं जो बोलणं त्याच्या जीवनामध्ये ऐकलं की त्याचा चुकीची समज त्याची दृढ निर्माण होते. मग ही समज त्याच्या जीवनामध्ये वाढत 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 जाते, एवढी वाढत जाते की लोक त्याच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करतात. त्याच्या घरामधले मनुष्य त्याला भेतात, कारण ह्याला कसंही बोललं तर ह्याच्या मनामध्ये द्वेष येतो, त्याच्यामधून तो तिरस्कार, मत्सर आणि भांडाय उठतो. महाराज सांगतात की तो भांडाय उठतो, मग आता किती दिवस त्याचं लोक सहन करणार आहेत? कोणतरी त्याला मग त्याचं डोकं फोडतं.
आता डोकं फोडलं की मग ऊर बडवून रडतो त्याच्या जीवनामध्ये, मोठं मोठ्यानं रडतो. भीती असते, कशाची? मरणाची भीती असते. गाव गोळा करतो आणि गाव गोळा झाल्यामुळं मोठमोठ्यानं स्वतःच तो यानं मला मारलं, यानं माझं डोकं फोडलं, आणि मग याच्यामुळं लोक याला आधीच भीत असतात. याला वाटतं मला लोक माझ्या जीवनामध्ये कारण भीतात, मात्र त्याला त्याच्या जीवनामध्ये लोक भीत नाहीत. त्याच्या अंगामध्ये असणारा जो द्वेष आहे त्याच्यामुळं मत्सर, राग त्याच्या जीवनामध्ये जो निर्माण झालेला आहे, त्यानं जे पाळलेले शत्रू आहेत त्याला न काढल्यामुळे लोक त्याला भीत असतात. पण तो त्याच्या जीवनामध्ये त्याच द्वेषामुळे त्याचं जीवन कसं होतं, अख्खं जीवन त्याच्या जीवनामध्ये दुःखमय त्याला जीवन जगावं लागतं, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तहा एक तू तहा एक तू ही, तहा एक तू ही रे बाबा हम तुम नहीं. आता तीन वेळेस तहा एक तू ही, तहा एक तू ही, तहा एक तू ही रे बाबा हम तुम नहीं. तू अहंकारी आहेस, तू अहंकारी आहेस, तू अहंकारी आहेस, मी अहंकारी नाही. आता हा अहंकार तर एवढा वाईट असणारा गुण आहे. ह्याच्याबद्दल माऊली म्हणतात, नबल अहंकाराची गोटी, विशेष नलगे अज्ञाना पाटी, सज्ञानाचे झोंबे कंटी, नाना संकटी नाचवी. हा अहंकार अज्ञानी मनुष्याच्या पाठी लागतच नाही. जो ज्ञानी म्हणून घेतो त्याच्या जीवनामध्ये त्याला पैज लावून त्याला मारल्याशिवाय राहत नाही. एखादा अभंग येत असेल, एखादा छोटं मोठं पेटी एखादं वाजवीत असेल, मृदंग येत असेल, कोणतंही तुमच्या जीवनामध्ये, कारण थोडंही ज्ञान झालं म्हटलं की तिथं अहंकार तुम्हाला पैज लावून तुमच्या जीवनामध्ये मारतो. हा परमार्थामध्ये तर एवढा वाढलेला आहे, माफी मागून बोलतो, कारण अहंकाराचं एवढं सध्या उफाळा आहे, त्याच्याबद्दल न बोलल्यालं बरं. पण आमच्या परमार्थिक लोकांनी याच्यापासून दूर राहायला पाहिजे. पण आमच्या भजन भजन जे भजनकरी आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा या अहंकारामुळं प्रेम नाही, या द्वेषामुळं प्रेम राहिलं नाही. सगळी नकारात्मक भावना बघण्याची, पाहण्याची, बोलण्याची, तिरस्कारानंच सगळं आमचा परमार्थ सध्या चाललेला आहे. लोक पाहतात म्हणून लोक आमच्याजवळ यायला तयार नाहीत, आमच्यापासून दूर राहिलेले आहेत. कीर्तन जरी किती किती मोठा महाराज म्हणलं तर शंभर दोनशे सुद्धा लोक कशामुळे येणार, कारण आमच्यातला जर तिरस्कार जात नसेल.
महाराज महाराजाचंच पटत नसल, गायक गायकाचं, वादक वादकाचं, भजन करी भजन कर्याचं जर त्यांच्या जीवनामध्ये त्यांचा अहंकार, त्यांच्या जीवनामधला द्वेष जात नसेल तर आमचं आचरण लोकांनी काय घ्यावं? हे अत्यंत सध्या तरी या कलियुगामध्ये या दोन गुणामुळं आमचा परमार्थ सध्या माती मातीमध्ये जायलेला आहे असं माफी मागून माझ्या जीवनामध्ये बोलतो. कारण महाराजांनी साडेतीनशे पावणे चारशे वर्षापूर्वी हे सत्य सांगितलेलं आहे असं अभंगाच्या दुसऱ्या चरणाचा अर्थ होतो. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, दिदार देखो भरे नाही किसे पचाने कोय, सच्चा नाही पकड सके झूठा झूठे रोय. आता प्रत्येक मनुष्याला डोळे दिलेले आहेत, तो डोळ्याने या जगाला पाहतो, मात्र आपले डोळे आपल्याच डोळ्याला पाहू पाहू शकत नाहीत. तसं आपल्या डोळ्याला आपलं स्वतःचं आत्मस्वरूप दिसत नाही, आपल्या मनालाही आपलं आत्मस्वरूप दिसत नाही, कळत नाही, बुद्धीलाही कळत नाही. त्याच्यामुळं मनाला बुद्धीला आपलं आत्मतत्व न कळल्यामुळे आपण त्याला मानित नाहीत किंवा त्याला जाणण्याचा आपल्या जीवनामध्ये कधीच प्रयत्न करीत नाही. पण सत्य तेच आहे, सत्य आहे. आपण असत्य जगभर पाहतो, जे खोटं आहे त्याला पाहण्याचा रात्रंदिवस आपले डोळे हे प्रयत्न करतात. मर्जीपर्यंत आपण असत्य पाहतो, खोटं पाहतो, पण सत्य जे आपलं स्वरूप आहे ते सत्याला पाहण्याचा, त्याला जाणण्याचा आपल्या जीवनामध्ये कधीच प्रयत्न करीत नाही. म्हणून महाराज म्हणतात, सच्चा नाही पकड सके झूठा झूठे रोय. कारण आपण सत्याला कधी ओळखू शकलो नाही, सत्याला आपण कधी पकडू शकलो नाही. याच्याबद्दल महाराजांनी सुंदर असं उदाहरण दिलेलं आहे. कारण प्रत्येक घरातला मनुष्य त्याच्या जीवनामध्ये कोणतरी मरतं. आपल्या घरामध्ये आपले आजोबा पंजोबा म्हणा, आपले आई वडील हे मेल्यानंतर प्रत्येक मनुष्य ते रडतो त्याच्या जीवनामध्ये. एवढं रडतो की त्याला त्याचं प्रेम उद्भवतं असं त्याला वाटतं. पण जो मेलेला मृतदेह आहे तोही महाराज म्हणतात खोटा आहे. आणि आपला रडणारा मृतदेह, आपण ज्या ज्या देहानं रडतो आपला देहही खोटा आहे. प्र कुणाचाही देह असला तर त्या देहाचं मरण धर्मा हा गुण आहे. म्हणून रडणारा कोण आहे? खोटं खोट्यासाठी रडतो, सत्य कधी रडत नाही, सत्याचा कधी जन्मच होत नाही. म्हणून सत्याचा जन्म होत नसल्यामुळे सत्य मरतही नाही. म्हणून आत्मा कुणासाठी रडत नाही, मेलेलाचाही आत्मा कुणासाठी रडत नाही आणि आपलाही आत्मा कुणासाठी रडत नाही. आपण जे रडतो कारण आपल्या जीवनामध्ये सत्यासाठी रडत नाही.
आपला जो जवळचा गेलेला आहे त्याच्यापासून तो घरात काम करणारा एक मजूर गेला आहे, या प्रकारानं आपल्या जीवनामध्ये त्याच्याशी रडतो. खरं प्रेम नसतं आपल्या मनामध्ये किंवा आपल्या अंतकरणामध्ये. आपलं रडणंसुद्धा स्वार्थी आहे. म्हणून महाराज म्हणतात खोटं खोट्यासाठी रडतो, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, किसे कहे मेरा किने सती लिया भास, नहीं मेलो मिले जीव जीवना झूठा किया नाश. किती सुंदर सांगतात. अरे तुझ्याशिवाय या जगात तुझं कोणीच नाही. तू ज्याला तुझी बायको म्हणतोस, ज्याला तुझं लेकरू म्हणतोस, आत्ता तुझं लेकरू आहे, मागच्या जन्मामध्ये तुझी ती बायको होते का? तुझं ते लेकरू होतं का? बरे मेल्यानंतर तुझं ते बायको तुझीच राहणार आहे का? तू तिचा राहणार आहेस का? सत्य तुला तुझ्या जीवनामध्ये जाणणार नाहीस, जाणून घेण्याचा कधी तुझ्या जीवनामध्ये प्रयत्न केला नाही. सत्य काय? सत्य हे आपलं स्वतःचं स्वरूप आहे, आपलं आत्मस्वरूप आहे. या आत्मस्वरूपाला कारण पाहण्यासाठी, याला प्राप्त करण्यासाठी तर आपण मनुष्याच्या देहाला आलेलो आहोत. आपल्याला ज्ञान, बुद्धी, विवेक भगवंतानं दिलेला आहे. त्या सत्याची ओळख आपल्या जीवनामध्ये करून घ्यायची आहे. आता ही ओळख करून घेण्यासाठी नाही मेलो मिले जीवना झूठा किया नास. आपल्याला हे जीवन जे मिळालेलं आहे त्या भगवंताची प्राप्ती करण्यासाठी, त्या अल्लाची प्राप्ती करण्यासाठी जीवन मिळालेलं आहे. हे जीवन जर आपल्याला कळालं नाही, जीवाचे जीवन अमृताचे तनु ब्रह्मांड भूषणू नारायण. कारण त्या ब्रह्मांड भूषण नारायणाला जर आपल्या जीवनामध्ये ओळखीलं नाही, झूठा किया नास. कारण ही आपल्याला जो नरदेह मिळालेला आहे, जे आयुष्य आपल्याला जे शंभर वर्षाचं भगवंताला भगवंतानं आपल्याला दिलेलं आहे, ते आपलं आयुष्य व्यर्थ जाईल, वाया जाईल, असं महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, सुनो भाई कैसा तो होय तैसा होय, बाट खाना अल्ला कहना एक बारा तो हो, एक बारा तो है. कारण इथं जन्मलेल्या प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये कर्म करावंच लागतं, पण त्या कर्माच्या फळाचा अधिकार आपल्याला भगवंतानं दिलेला नाही. कारण ते कर्म, त्या कर्माचं फळ हे भगवंताकड त्याच्याकडं अधिकार आहे. आपण जसं कर्म कराल त्याच्याप्रमाणे फळ मिळतं, पण ते फळ आपल्या जीवनामध्ये कधी मिळतं, कारण त्या प्रत्येक कर्मावर ते फळ अवलंबून आहे. म्हणून महाराज सांगतात की तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला भगवंताना हा सुंदर असा नरदेह दिलेला आहे आणि तुमच्या जीवनामध्ये जे मिळालेलं आहे तुम्हाला धन, पद, प्रतिष्ठा, तर काय करा. आणि खरंच सांगायचं तर मुस्लिम धर्मामध्ये ते खरंच त्यांच्या जीवनामध्ये त्यांना जी त्यांची कमाई होते दहा पैसे का होईना ते अल्लाच्या नावानं बाजूला ठेवतात आणि ते त्याच्यासाठीच खर्च करतात. मात्र आमच्या हिंदू धर्मामध्ये कोट्यावधी रुपये जरी कमवित असलं तर ते दहा टक्के रक्कम ते बाजून बाजूला काढून त्या ईश्वरासाठी किंवा त्या सत्कर्मासाठी किंवा लोकांसाठी त्याच्या जीवनामध्ये खर्च करीत नाहीत. महाराज सांगतात की तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला मिळालेला हा नरदेह अनमोल आहे. तुम्हाला तुम्ही खात असताना कारण वाटून खा, कारण तुम्हाला अल्लानं दिलंय म्हणून तुमच्या जीवनामध्ये सगळं तुम्हीच खाण्याचा प्रयत्न करू नका. तुमच्यामधले दोन घास तरी दुसऱ्याला द्या. तुमच्यामधला दहा रुपये कमाईमधला एक रुपये तरी ते दुसऱ्याला किंवा परोपकार करा तुमच्या जीवनामध्ये. कारण हा एक दिवस नरदेह जाणार आहे, आपणही इथून जाणार आहोत. मग नंतर मनुष्याचा देह मिळणार आहे का कशाचा देह मिळणार आहे हे कोणालाच माहीत नाही. म्हणून आपल्याला मिळालेलं हे जीवन, कारण अनमोल्य असणारं जीवन आपल्या जीवनामध्ये आनंदामध्ये घालवावं. सुख, समाधान, शांती, लोकालाही शांती समाधानी जगू देवं. आपणही आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधानाने जीवन जगावं आणि जे आहे त्याच्यामध्ये समाधान मारा मानावं आणि जे आपल्याला मिळालेलं आहे त्याच्यामधून लोकाला देण्याचा प्रयत्न करावा असं महाराज अभंगाच्या कारण पाचव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, भला लिया भेक मुडे अपना नफा देख, कहे तुका सोही सखा हा काला एक. कारण मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये चांगलं काय आणि वाईट काय, इथं महाराज उत्तम चांगलं म्हणतात. आपल्याला उत्तम आणि चांगलं ओळखण्याचा अधिकार प्रत्येक मनुष्याला दिलेला आहे. म्हणून म्हटलं की आपल्याला बुद्धी आहे, विवेक आहे. प्रत्येक कर्म करीत असताना आपण धर्मशास्त्र किंवा आपला कायदा याच्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये कर्म करतो किंवा नाही, संसारात, परमार्थात, व्यवहारात, राजकारणामध्ये. कारण नफा आणि तोटा इथं पाहण्याचं नाही. नफा तोटा कुठं संसारात परमार्थामध्ये कितीही आपण ते नफा तोटा पाहण्याचा प्रयत्न केला तरी कधी नफा होतो, कधी तोटा होतो. नफा होईल असंच सांगता येत नाही. आणि परमार्थामध्ये तर आपल्या जीवनामध्ये तोटा समजूनच परमार्थ करावा लागतो. ते भगवंत कसा आहे, कुठं आहे, कसं जावं लागतं, कितीही प्रयत्न केलं केलं तरी त्या भगवंताची आपल्या जीवनामध्ये प्राप्ती होईल अशी खात्री आपल्या जीवनामध्ये देता येत नाही. म्हणून आपल्याला सखा कोणाला म्हणायचं? कारण ठीक आहे, सखा तुमच्या जीवनामध्ये संसारात, परमार्थात, हे सगळे व्यवहारामध्ये किंवा हे सखा चाललं, हा मित्र तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये, कारण तो सहकार्य करील. पण अंतकाळाच्या वेळी आपल्याला कोण सहकरणार सहकार्य करणार आहे? कोणीच करणार नाही. तुम्हाला सखा करून घ्यायचा असेल अंतकाळाच्या वेळीस, तुम्हाला जर सहकार्य पाहिजे असेल तर तो पांडुरंग परमात्मा किंवा तो अल्ला तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला सहकार सहकार्य करणार आहे. तुटला विषाचा दोरा, तुटला विषाचा दोरा, यर बाबू गा पसारा, टाकून पळती रांडा पोरे, अंती होती पाट मोरे, सर्व सुखाचे सांगाती, सर्व सुखाचे सांगाती, अंती नये रे कामायेती, तुटला विषाचा दोरा, तुटला विषाचा दोरा. किती संत त्यांच्या जीवनामध्ये सुंदर सांगतात, मनुष्याला सावध करतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये सावध व्हायचं किंवा नाही हे प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये तो अधिकार त्या अल्लाने, त्या भगवंताने. मी म्हटलं की त्या भगवंताला नावच नाही. महाराजाच्या जीवनामध्ये त्यांना अनुभव आल्यामुळे कधी अल्ला म्हणतात, पांडुरंग म्हणतात. म्हणून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये, मी माझ्या काही आता काही गोष्टी बोलतो, आमच्या परमार्थामध्ये जर दुसरा अल्ला म्हटलं तर काही ह्यांच्या काय झोंबतं का काय, मला त्याच्याबद्दल माफी मागून बोलतो. अरे बाबा, अल्लाही तुमचाच आहे, पांडुरंग तुमचाच आहे, शिव तुमचाच आहे. तुम्ही जोपर्यंत तुमच्या स्वतःच्या स्वरूपाला ओळखणार नाहीत, कोण शिव कोण अल्ला ही तुमची पुढच्या गोष्टी आहेत. हे अज्ञान आपल्या जीवनामध्ये काढून टाकावं. संतांच्या अनुभूतीमधून जर महाराज त्यांच्या जीवनामध्ये अल्ला म्हणायला ते मागं पुढं पाहत नसतील तर आमचा कठोर वारकरी हे चिंतनसुद्धा ऐकायला त्याच्या जीवनामध्ये तयार नाही. अल्ला म्हटलं की त्याला वाटतं अल्ला कसं नाव घ्यावं, हे चुकीचं आहे. तुमची अनुभूती आहे का? महाराजाच्या अनुभूतीमधून बोलतात. म्हणून हे झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गुरुदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.